राहता तालुक्यातील श्री वरद विनायक सेवाधाम येथे अंगारकी चतुर्थी निमित्त नित्यनियम आरतीला भाविकांची मोठी गर्दी पाहावयास मिळाली. यावेळी संध्याकाळी झालेल्या या आरतीला मोठ्या प्रमाणात निसर्गरम्य वातावरण पाहावयास मिळाले.
अवतीर्ण झालासे स्वामी दत्त दिगंबर, दत्त दिगंबर. देवाधिदेवा देवाधिदेवा आरती साई आईचित दिनचार निर्मळ तोय निज सुख पाजावे माधावया सांभाळ आपुली भात आपुली भात आरती साई बाबा. सौख्यदातार जीवा चरण रजतने द्यावा दासा विसावा दाता विसावा आरती साई बाबा. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगिन आनंदे पूजन भावे ओवाळीन त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यास.
प्रवरा न्यूज या यूट्यूब चॅनलच्या नवीन बातम्या पाहण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.